मंडळी पाहू शकता आता मी कंपाऊंडमध्ये आलेले आहे. काल आणले हो ना थोडेसे, हे दोन राहिलेले ते इथं आणून ठेवलेले, वरनं ते डागातून आणले. हे बघा, हे बघा आपण फाटी साफ करायला लावू ना. हा ते गोयला बघा बांधलेला, बायोन आमच्या गोयला बांधला. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मंडळी पाहू शकता आता दुपारच्या आधी तर आमची विटा आणून झाली आणि आता आम्ही चाललो कंपाऊंडमध्ये. तिकडे आमचे फाटी आहेत, म्हणजे लाकडं तोडलेली ते आणायच्या, तर त्या बायका गेल्या पुढे आणि मी जाते आता पाठवून. चला लाकडं आणायला जाऊया ना, कंपनीत जाऊन तिकडे भेटूया. मस्तपैकी असा गावचा नजारा, हिरवागार, इकडे शेती खाली खालाटे आमची चवळीची, चवळीवालाची शेती. आणि चला जाऊया आता इकडे गाव मस्तपैकी आमचा. बायने बघा इकडं आमच्या गावात ना मस्तपैकी चवळ्या सुकत घातल्या ना, तिकडं काळं चवळं आणि इकडं पण चवळ्यात आहे. बाय आमचे बसले, बाय हाय कर, हाय कर,
हा. हाय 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 हाय.
हाय हाय. चल बाय जाऊन येता. हा हो, तर आमच्या गावाला अशी माणसं आता म्हातारी माणसं कमी राहिल्यात आणि मस्त तरी पण मजा येते. हा परिसर पोदारवालीचा परिसर आहे. आणि आता चालले मी कंपाऊंडमध्ये, माणसं गेलेत, बायका आमच्या फाटी बांधायला. बाय कोयती विसरली, बाय कोयती, कोयती विसरली ना. बघा माणसं, मी कोयतीच विसरली. बायशी गप्पा मारत राहिली तर बसलेली बाय करत थोडीशी आणि कोयती विसरली. दे बाय चिमुल दे, हां ठेव. बायने दिली आहे चिंबूल करून. आणि कोयती आमची माणसं बोलते ही गेले ती येत आहे कधी, जाऊ दे. बायजवळ बसली थोड्या 2 मिनिटं गप्पा गोष्टी मारल्या आणि आता चालली. चल बाय जातोय, बायका वरटतील मला.
हो जा. हो.
तर पाहू शकता मी ताईंच्या इथं आले, आमच्या जाते कंपाऊंडात, पण मस्त एक आमच्या गावची आठवण, आमच्या गावच्या पावट्याच्या शेंगा. ह्या बघा मस्त एक नंबर अशा. तर ताई आमच्या इथं झोडतात, तिकडे मावशी पण झोडतात आणि इकडे ह्या झोडलेल्या हा गुली, हा गुली बोलतात आमच्याकडे, गुरांना घालतात पावसामध्ये. आणि हे कडवे हे बघा, हे चालायचे झारायचे आहेत हे बघा. तर इथं ताई आमच्या झोडतात तिथं मी हे बघा अशी आमच्या गावची सगळी पद्धत अशी पिकतं आमच्याकडे. असं आमच्या गावचा रानमेवा हा. हा बघा, तर ह्यांची पायली कशी आहे यंदा पावट्याची माहित नाही ना अजून.
यंदा काय माहिती नाही वहिनी कशी आहे ती.
तर अशी आमची शेती आणि आमचा हवालीचा परिसर हा बघा. तिकडे पण मावशी झोडतंय ते बघा. मंडळी पाहू शकता आता मी कंपाऊंडमध्ये आलेले आहे. विटा आमच्या आणून झाले आणि भरपूर जणी आम्ही ही पोरं आमच्या मध्ये मध्ये एक एक न्यायला आले, पटकन झाले. आणि माणसं मी बरीच केली कारण मला लवकर मुंबईला यायचं आहे. ते पाण्याचे टाकी आहे बघा. तर आता पोरं आहेत ना ही एक एक बॉटल भरतात आणि कलमाच्या आमच्या बुंदाशी ठेवतात. बाबू हा ना, काय कलमाच्या बुंदाशी ठेवतात बॉटल?
नाही, अधिकारामध्ये पाणी भरता नंतर मग एक एक ठेवू.
मा हा आधी एक एक वततात का ना बघा. भाऊजी आमचं घालतात पाणी, पण इथं ठेवलेली आहेत. हे बघा आमच्या ढोलू गोलू काय कुठे जाल तिकडे पाठवून. हे बघ जा चौकात जा. हे बघा आपण फाटी साफ करायला लावू ना. हा ते गोयला बघा बांधलेला, बायोन आमच्या गोयला बांधला.
मस्त असं गावाला असं गोयला बांधतात ते बघा. साफ केलेली फाटे मांजरले बाय, वरचे बाय आमचे बाय तोडतात ते बघा फाटे. आणि वरती पण ढिग आहे तिथं, 1 2 3 ठिकाणी वरती ढिग आहे आणि खोपी आहेत ती वेगळीच आहेत. तर चला आता हे फाटे आम्ही तोडून घेतो आणि नंतर मग भेटूया. चला. होय बघा फाटी ना आपली ही फाटी म्हणजे सरपण बोलतात. लाकडं आम्ही बघा कंपाऊंड साफ केलेलं ना तेव्हा अशी डालून ठेवलेली ते गेल्या वर्षी. यंदा पावसामध्ये भिजली ती आणि मस्त सुकल्या तशी. तरी आई आहात, ताई आहात, बरंच तिकडे बायोप सुद्धा आहे. आणि ते आता बारीक तोडता म्हणजे बरोबर पेटवण्यासाठी. आणि तिकडे ताई गोयले बांधताय, ह्याचे गोयले बांधणार आणि नंतर मग घरी घेऊन जाणार आणि पावसाला ते साठवून ठेवणार पावसाला पेटवला. अशी पाटी आणि मस्त हो आणता. आणि इथे बघा चायची पात पण मस्त झाली बघा, जगलेली मस्त. आणि तिकडे बघाल ना तिथं पण एक ढीग आहे अजून तोडायचा. हे बघा अजून इकडे एक आहे एक दगडावर, हे बघा इथं पण आहे. आणि कलम आमचे मस्त झाले, ते एक नंबर झाले. चायचे पात पण पाणी पाहिजे ना, आपण स्वतः पाहिजे इथं पाणी गेलं. भाऊजी आमचं घालतात पाणी, मग मस्त झाले ते एक नंबर कलवा झाले. त्या गोयला घेऊन जातात, जा गोयला घेऊन आई लवकर या.
हो हो हो, लवकर येतो.
हा ए पोरण जा, ए सांभाळून जा, धावू नका. आम्ही असे गावाला गोयला आणतो. वरची बाय चला, बघू नका पाठी पुढे चला, गोयला नेता ना.
हा सामान.
तर पाहू शकता मंडळी, काल आम्ही म्हणजे विटा आणली आणि नंतर दुपारनंतर आम्ही तिकडे कंपोरात गेलो, तिकडून गोयले आणले. तर आता 2 गोयले राहिलेत अर्ध्याच, ते आता दुसरा दिवस आहे, सकाळी आणायला जाते. हे बघा एक गोयला ह्याने आणलेला इथं टेकलेला आहे आणि बाकीच्या बायका होत्या ना त्यांनी आणले तिकडे ह्यात ठेवलेले, विटा ठेवल्या तिकडे, ते नंतर आपण पाहूया. आणि इकडं मस्त इकडं आमचं घर आहे, वरती कपडे सुकतात सगळे धुलेले. आणि इकडं आमचं सगळं गाव. गोयले ना 2 आहेत तिथं आमच्या होलीवरती ठेवलेले आहेत, तर आम्ही दोघं जण जाताना घेऊन येतो. नंतर परत दुसऱ्या ठिकाणी पण जायचं आहे, उद्या मुंबईला यायचं आहे, त्या शेवटचा दिवस आहे, तर पटापट सगळे कामं आवरून घ्यायचे आहेत. गावाला आलं की दिवसच पुरत नाही. हो फाट्या जाता, प्लास्टर झाला ना? हा चला आता फाटीत 2 गोले राहते घेऊन येत.
दोन बैला तर घेऊन ये पटकन, दुपारी जेवण बनवाय.
हो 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 बरोबर. चला बाबा आलं मेस्त्री आलं, आलात काय भाऊ ना? आला आमचं मेस्त्री आहे बघा. कामगार नाही आमचं मेस्त्री आमचं ते बघा, थांबा. हे मेस्त्री आमचे भाऊ केळशीवरून आले. भाऊ होळी आहे की तारा आहे? तारा आहे ना. हा तर बघा हे मेस्त्री आहेत ना आमच्या केळशीवरून येतात. तारा असतं, तारा नसलं तर होळी असतं तिकडं, मग ते येतात असे केळशीवरून. चला आता जाऊया इकडे पण सगळ्यांचे भरपूर जणांचे घरं चालू आहेत. इकडे घेवडी आहे, इकडे घेवडी लावलेली आहे बघा. घेवडीच्या शेंगा भरपूर अशी आहे, भरपूर आल्या घेवडी लावलेली. बघा घेवडीच्या शेंगा गावी म्हणजे पटकन काय पण जेवणासाठी पटकन भेटते. गावची वरती पण आलं ते सगळं इकडे आला होता होलीवरती. इकडेच आमच्या गोयले हात टेकलेले. हो गोयले म्हणजे फाटी. हे बघा हे साईडला आलं होलीवरती. इकडे पण आमच्या इथे ताईंचं घर चालू आहे. हे बघा मस्त इकडचं वातावरण लय भारी वाटतं, एक नंबर. कोंबडा बघा तर फटाफट गोयले नेते. आता वाजलेत 8, 8:30 झालेत, 8:30ला आले.
8:30.
गावाला का गावाला एकदम फ्रेश ना, मुंबईला काय आरामच सगळं आराम गाडी. तिकडं पण मस्त झाड आहेत ते बघा, सगळे उडव्या भाताच्या, भाताच्या ना पेंड्यांच्या भात सोडलेला. आणि हे बघा गोयले आमच्या हितात, हे बघा आता दोघांनी घेता. हां, तर मला त्याने गोयला बोलवलं आणि हे आता घेतात बोलवून. हां, असं गावाला बांधावर टेकायचं असतं ना, गोयले वलवून घ्यायचे असतात. चला, असे पहिली कामं केलेली आहेत ना, म्हणून आता करायचे आहेत. चला, काल आणले हो ना थोडेसे, हे दोन राहिलेले ते इथं आणून ठेवलेले, वरनं ते डागातून आणले आणि इथं ठेवले. म्हणजे इथं आम्ही दोघांनी येऊन सकाळी घेऊन बायकांनी इथं आणून दिले आणि बाकीचे होते ते घरी नेले. ते आता आपण बघूया किती गोयले आमच्या घरी नेलेले आहेत ते. आणि बाकीचे आहेत फाटी तिथं, ते मे महिन्यात आल्यावर बघूया त्यांना काय करायचं ते, त्या बघून. आता चला जाऊया घरी, गोयले उतरू आणि दुसऱ्या ठिकाणी पुन्हा जायचं आहे. हे बघा इथं काल गोयले आणले आम्ही, दाखवले नाही काल, एवढे आणले सगळे बायकांनी. हे बघा काल लय संध्याकाळ झाला तेव्हा संध्याकाळी मी दाखवली नाही. आणि आता दोन गोले राहिले ते आता घेऊन आले. आणि अशी गावाला
दमली.
काल दिवसभर काय काय काम केलं ना, म्हणजे विटा आणली, नंतर काय काम होतं मग तिकडे कंपाऊंडात गेले, तिकडे गोयले आणले. ते तुम्हाला गावची कशी कामं करतात ते दाखवण्याचा प्रयत्न केला. जर ही व्हिडिओ आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि चॅनल नाही नसेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितला धन्यवाद. Bye bye.